उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाकडे आली आहे अस्मी आणि छान असा पाऊस पडतो इथे संध्याकाळचा पुण्याला. भिजायला होत आहे. छान नाचते ती. इथे असं वेगळंच क्लायमेट आहे. दुपारी खूप गरम होत आहे, संध्याकाळी पाऊस पडतोय आणि रात्री गार लागतंय, म्हणजेच हिवाळा. असं मिश्रित वातावरण इकडे झालेलं आहे. छान बघा, असं मस्त पाऊस पडतोय.
डान्सच नाही करत.
दाखवते तुम्हाला. इतकी हवा आहे की खूप जास्त हवा आहे. Asmi, hi, say hi to everybody. असं बोलतात. हाय कर, हॅलो गाईज बोल. आम्ही आलोय पिक्चर बघायला नाच ग घुमा पुण्यामध्ये. अस्मी मामाच्या गावाला आली आहे, जसं की सगळ्यांना माहिती आहे. आणि आम्ही पुण्यामध्ये इथे आयनॉक्स मॉलला आलेलो आहे. मस्त.
बाहेर तोच सेकंड फ्लोअर ते हे चढायचं.
कुठून जायचं? ठीक आहे, करा.
कोण आहे का नाही?
नाच ग घुमा बघायला आलोय आणि कोणी नाही थिएटरमध्ये.
म्हणजे येतील अजून.
तिकडे घेऊन जा ना अवंतिका, या साईडला घेऊन जा. हा.
<laughs> अवंतिका, त्या साईडला कर. हा, त्या साईडला कर ना बॉल. हा, घेऊन जा तिकडे, तिकडे घेऊन जा. हा, घेऊन जा, जोर लावा. हा, जा, तसं तसंच जायचं. Yes Asmi, roll and roll. <laughs> छान आहे ते असं खेळायला लहान मुलांना. अरे बापरे. <laughs> अस्मी आली इथे खेळायला, जम्प करायला. अस्मी, याला काय म्हणतात? तर इथे ती मस्त हाय कर.
मी छोटी नाही ना.
अवंतिका सोबत आली आहे. इथे असं छान छान आहे खेळायला सगळं. अस्मीचे पप्पा पण आलेत अस्मीला घ्यायला.
तर इथे नेक्स्ट डे आम्ही एका देवीच्या जत्रेला गेलो होतो की माझ्या आईकडची देवी आहे, जेजुरी इथेच आहे, रानमळ्यात तुकाई देवीचं मंदिर आहे. तर तिकडे आम्ही यात्रेनिमित्त गेलेलो, संध्याकाळची वेळ. तर हे सगळं संध्याकाळचं शूट आहे. आणि तिथे आम्ही छान अशी आरती केली देवीची आणि आम्ही परत निघालो. आणि निघताना तुम्ही बघू शकता आम्हाला एवढा पाऊस लागला की अक्षरशः वादळ वारं एवढं चालू होतं, एवढे हवा चालू होती, आम्ही सगळे घाबरून गेलो. आणि रस्त्यावरती जिथे जिथे अशी झाडं पडली होती आणि आम्ही फुल ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. म्हणजे तुम्ही बघू शकता अशी झाडं सगळी रस्त्यावरती पडली होती आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक एकदम जाम झालेलं. तिकडच्या गाड्या इकडे येऊ शकत नव्हत्या आणि इकडच्या गाड्या तिकडे जाऊ शकत नव्हत्या. सो that आम्हाला 1-2 तास तिथेच गेले. त्याच्यानंतर त्या ट्रॅफिकमधून निघाल्यावर फायनली आम्ही इथे अवंतिकाचा निरोप घेतला. इमोशनल मुमेंट, जसं की सगळ्यांना माहिती आहे की अवंतिका शिफ्ट झालेली आता पुण्याला. पहिली ती माझ्याजवळच, आमच्याजवळच राहायची, आता ती तिकडे शिफ्ट झालेली आहे काही कारणास्तव. तर आम्ही इथे असा अवंतिकाचा निरोप घेतला आणि निघालो. Thanks for watching, stay tune.